नमस्कार, मी उर्मिला. माझ्या Marathi Annapurna चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर बघा, आज आपण आहे ना मस्त अशी वेगळ्या पद्धतीने भेंडीची भाजी करून बघणार आहे. तर त्यासाठी मी भेंडी कापून घेतली. इथं 250 ग्रॅम भेंडी आहे. तर ही भेंडी ना कापून घेतली, मस्त थोडे मोठे मोठे काप करून घ्यायचे आहे आणि तव्यावर भेंडी करणार आहे. अजिबात भेंडी चिकट होत नाही तव्यावर केल्यानंतर, मस्त अशी कडक भेंडी होती. तर आज आहे ना मस्त तव्यावर भेंडी करून दाखवते मी तुम्हाला. तर त्यासाठी ना तवा तापायला ठेवला आहे, त्यामध्ये 2 पळ्या तेल टाकलं, 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे टाकले, लसूण टाकलाय. लसूण, जिरे, मोहरी चांगली तळून घ्यायची आपल्याला. त्यानंतर भेंडी टाकायची. यामध्ये ना तुम्ही कढीपत्त्याचा पण वापर करू शकतात, माझ्याकडे नव्हता त्यामुळे मी काही टाकला नाही. आणि मस्त असं 2 मिनटासाठी भेंडी परतून घ्यायची आहे. आणि यामध्ये ना चवीनुसार मीठ टाकायचं. तर मीठ टाकून पण आहे ना 2 मिनटासाठी भेंडी ना परतून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने ना तुम्ही भेंडी करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. किंवा तोंडी लावण्यासाठी किंवा डब्यासाठी, शाळेतल्या मुलांना देण्यासाठी, ऑफिसच्या डब्यासाठी पण अशी भेंडी जर केली ना तुम्ही तर छान लागते ती खायला. तर 2 मिनटासाठी झाकण ठेवलं आहे, 2 मिनटं झाली, झाकण काढून घेते. बघा भेंडी मस्त असा हिरवा कलर आहे भेंडीचा, अजिबात कलर बदलला नाही आहे. थोडीशी लाळ आहे, पण 2 मिनटं परतून घेतली ना तर लाळ आहे ना पूर्ण जळून जाते. त्यानंतर आहे ना पाव चमचा हळद टाकली, 1 चमचा मटन मसाला टाकला आणि 1 चमचा आहे ना लाल तिखट टाकलं आहे. थोडंसं कमी वाटतंय मला, त्यानंतर मी थोडंसं टाकलं आहे लाल तिखट. तर मस्त आता मसाले टाकल्यानंतर आहे ना परत 2 मिनटासाठी परतून घ्यायची. मीठ अगोदर टाकलं आहे त्यामुळं मीठ काही टाकायची गरज नाही आहे. आणि भेंडी पण आहे ना मस्त अशी कलर पण आला आहे, छान पण दिसती दिसायला पण. आणि नक्की ही भेंडी ना तुम्ही करून बघा, काही असं नवीन वेगळ्या पद्धतीनं काही करून बघितलं ना तर मुलं पण आवडीनं खातात. तर बघा आता आपली भेंडी ही एकदम परफेक्ट तयार झाली खाण्यासाठी. तर ही बाजरीच्या भाकरी, चपाती, ज्वारीच्या भाकरी किंवा तांदळाची भाकरी कशाबरोबर तुम्ही खाऊ शकतात. मस्त आपली आता भेंडी तयार झाली, आता मी काढून घेते ही. तर बघा एवढी भेंडी काढून म्हणजे करून झाली माझी. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय.